नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
यादवनगर इथं घटना घडलेली होती. एक 12 वर्षाचा मुलाचा ट्रान्सफॉर्मर लागून दुर्दैवी असा मृत्यू झाला होता. ते संदर्भात आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बातमी दाखवली होती. आता आपण स्वतः ऐरोली येथे महावितरणच्या कार्यालयात आलेलो आहोत. आपण आत्ताच अधिकाऱ्यांशी बोललेलो आहोत आणि काही तिथले स्थानिक रहिवासी पुन्हा एकदा अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्यासाठी आलेले होते. साहेब, आता तुम्ही इथं अधिकाऱ्यांना येऊन भेटलेला आहात, त्या संदर्भामध्ये, घटनेच्या संदर्भात तुम्हाला काय आश्वासित करण्यात आलेलं?
इथे आम्हाला कटके साहेबांनी आश्वासन दिलं आहे की जे घटना घडलेली आहे ते पुढे घडणार नाही, त्याची दक्षता घेणार आहे मी. त्यांनी जे फेन्सिंग आहे, वॉल आहे, तुम्ही जे सांगितलं त्याच्याप्रमाणे आम्ही काम करून घेणार आहे आणि त्यांनी पूर्णपणे दक्षता करून त्यांना आम्हाला आश्वासन दिलं आहे की असं पुढे घटना होणार नाही आहे. आणि जे योग्य असेल MSEDCLकडनं ते आपण त्या परिवारांना आपण करू MSEDCLकडनं.
साहेब, अशीच एक घटना आपल्या इकडे पण घडण्याची शक्यता आहे. या संदर्भात आपण पण आता अधिकाऱ्यांशी बोललेलो आहेत. अधिकाऱ्यांनी आपल्याला काय सांगितलेलं?
नक्कीच यापुढे जी यादवनगरमध्ये घटना घडलेली आहे ती अत्यंत दुर्दैवी आहे आणि कुठल्याही पालकांना आपलं जे 10-12 वर्षाचं मूल गमावणं हा खूप मोठा धक्का असतो आणि त्या पद्धतीचं दिघा विभागामध्ये पुन्हा अशी घटना घडू नये. दिघा विभागामध्ये जे ट्रान्सफॉर्मर आहे, ज्या विषयासंदर्भामध्ये साहेबांना मी आता पुन्हा आम आदमी पक्षाच्या वतीने लेटर दिलेलं आहे आणि त्याच्या अगोदरसुद्धा मी महानगरपालिकेला लेटर दिलेलं आहे. त्याच्यामध्ये उपोषणसुद्धा मी केलं होतं. मी जीव जाण्याच्या अगोदर उपोषण केलेलं होतं की भविष्यामध्ये अशा घटना चुकीच्या घडू नये, परंतु त्या दुर्दैवाने दिघ्यामध्ये जरी नसेल घडली परंतु ती यादवनगरमध्ये घडली. त्याच्यातून आपण काहीतरी शिकण्यासारखं आहे. यामुळे साहेबांना आज आम्ही लेटर दिलेलं आहे की भविष्यामध्ये अशा घटना घडू नयेत आणि ज्या ठिकाणी आता यांचं फेन्सिंगचं काम चालू आहे, ज्या ठिकाणी ते फक्त जाळी लावायचं काम करतायत, तर त्या ठिकाणी त्यांनी फक्त जाळी न लावता त्या ठिकाणी RCC wall बनवली पाहिजे आणि RCC wall बनवल्याच्या नंतर भविष्यामध्ये ही घटना घडणार नाही. RCC wall बनवल्यानंतर त्या ठिकाणी जाळीची फेन्सिंग करायची आणि त्याच्यानंतर ह्या बाकीच्या गोष्टी करायच्या पुढे, कारण की RCC wall बनवल्यानंतर त्याला कोणी तोडू शकत नाही आणि त्याला कोणी ओलांडूनही जाऊ शकत नाही आणि गेला तर त्याचा काही पर्सनल एक अप्रोच असेल तर ह्या पद्धतीचं त्या ठिकाणी बोललं जाईल.
यादवनगरला जी काही दुर्घटना झालेली आहे MSCBच्या हलगर्जीपणामुळे, त्या कुटुंबाला जास्तीत जास्त न्याय कसा मिळेल आणि त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून आम्ही दिघा विभागातले स्थानिक नागरिक म्हणून, या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आम्ही त्याच्याशी पाठीशी उभं राहू. त्या परिवाराला न्याय मिळाला पाहिजे. जय भीम.
ते ट्रान्सफॉर्मरला लागून एका बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता काही दिवसापूर्वी. त्या संदर्भात आपण आता ऐरोली येथे सहाय्यक अभियंता कटके सर यांच्याकडे आलेलो आहोत. सर, जे ऐरोली आपल्या यादवनगर इथे घटना झालेली आहे, अत्यंत दुर्दैवी घटना आहे, परंतु त्या घरच्याला काही न्याय मिळण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात?
आपण प्रथमतः त्या जो घटना घडलेली आहे त्या ह्याच्यामधल्या माझ्या एरियातले जेवढे ट्रान्सफॉर्मर उघड्यावर होते तर त्याचे ऑलरेडी आपण आहे ना कामं चालू केले होते. तर त्या ह्याचं म्हणजे संडेला काम होणार होतं, तर दुर्दैवाने शनिवारी ती घटना घडली. तर त्यानंतर आपण तात्काळ त्या घरच्यांना वगैरे भेटून त्यांना सांगितलं, आश्वासित केलेलं आहे की पुढील जे काही शासनातर्फे मदत मिळणार आहे तर त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आणि त्यासाठी मी माझा पाठपुरावा पण चालू होता.
असेच एक आपला या आंबेडकर नगर इथे असंच आपलं एक ट्रान्सफॉर्मर उघडा आहे, तिथले काही आपण पुढे येणाऱ्या काळामध्ये तिथलं काही साफसफाई डागडुजी वगैरे करणार आहे का? भिंत उघडी आहे तिथली.
तिथं ऑलरेडी आता काम चालू आहे. काल आपण म्हणजे का त्या आंबेडकर नगरमध्ये आपण काम चालू केलेलं आहे. त्याच्या अगोदर माझ्याकडे आहे ना चिंचपाडामध्ये, यादव नगरमध्ये, परत ऐरोली गावामध्ये 6 ते 7 ठिकाणी अशी कामं करून घेतलेले आहे. आता तो राहिला आंबेडकर नगरचा विषय, तर तो कालपासून चालू केलेला आहे. काही ठिकाणी तिथं म्हणजे कचरा वगैरे टाकलेला आहे लोकांनी, तर ते साफसफाईचं वगैरे काम चालू आहे. आणि जे कंपाऊंडचं आहे तर ते सिव्हिलचं जे काम आहे ते आम्ही पुढे पाठपुरावा करू. आता सध्या आम्ही जे फेन्सिंगचं आहे काम, ते फेन्सिंगचं काम आज संध्याकाळपर्यंत पूर्ण करू.
हे होते सहाय्यक अभियंता कटके सर. यांनी सांगितलेलं आहे की जे यादवनगरची घटना झालेली आहे त्यांच्या कुटुंबाला आमच्या पद्धतीनं आम्ही आर्थिक सहाय्य करणार असं सांगलेलं आहे. आंबेडकर नगर येथील जे कंपाऊंड आहे ते लवकरात लवकर त्यांच्या माध्यमातून पूर्ण करण्याचं त्यांनी आश्वासित आपल्याला केलेलं आहे. धन्यवाद.